चला भाऊ, सगळ्यांना नमस्कार. नमस्कारम करो मी सर्वांचं नवोदय गुरु या यूट्यूब चॅनलवर स्वागत, तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु या ॲपवर स्वागत. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये काय काय बघायचंय, नेमकं काय बघायचंय बघा. बघा इकडं टाईट बसा. नवोदय पेपर लय जवळ आलाय भाऊ. नवोदयचा पेपर लय जवळ आलाय. तुम्ही म्हणले कधी आहे पेपर? मी म्हणलं 13 डिसेंबरला आहे. हो, 13 डिसेंबरला पेपर आहे. आज तारीख आहे 11 नोव्हेंबर. 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर, 11 डिसेंबर, 12, 13. आजच्याला पकडून 32 दिवस बाकी आहेत. आजच्या दिवसाला पकडून 32 दिवस बाकी आहेत. 32 दिवस. तुम्ही म्हणले मग ह्या 32 दिवसात काय काय करायचं, कसं करायचं हे ना. मी म्हणलं 13 डिसेंबरला पेपर आहे 2025ला, शनिवारी पेपर आहे. वेळ आहे सकाळी 11:30 ते दुपारी 1:30 पर्यंत. वाघ हो, ह्या 32 दिवसाचं नियोजन करायचं म्हणल्यास है ना, तुला जर ऑनलाईन भाऊ ताई वाघा बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरवर जायचं, नवोदय गुरु ॲप डाउनलोड करायचं. रेकॉर्डेड बॅच आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत पूर्ण चॅप्टरचे, हा, आणि पूर्ण ऑनलाईन टेस्ट आहेत, भरपूर आहे. त्याची फीस खूप कमी आहे. आता पेपर जवळ आलाय, सगळ्यांना परवडेल अशी फीस आहे, है ना, 200 रुपये फीस आहे फक्त. तसेच तुला जर तू म्हणला मला सर मला फक्त पेपरच पाहिजे, गेस पेपर, मी म्हणलं 10 गेस पेपर मिळतील. शांती, 10 गेस पेपर है ना, नवोदयचे 100 मार्काचे म्हणतो मी, 100 मार्काचे 10 गेस पेपर प्लस नवोदय गणिताची वर्कबुक, महत्वाचे महत्वाचे प्रश्न वर्कबुक म्हणजे तुम्ही सोडवायचे है ना, नवोदय वर्कबुक प्लस मराठी उतार्याचे 10 पेपर, मराठी उतार्याचे 10 पेपर हे सुद्धा जर तुला पाहिजे असेल तर या क्रमांकावर कॉल करायचा, 83 थांब रे, 8329811049 या नंबरवर कॉल करायचा. ठीक आहे. बरं, आता आपण बघणार आहोत, ठीक आहे, आता आपण बघणार आहोत की बाप्पा 13 डिसेंबर 2025 ला, 13 डिसेंबर 2025 ला जे पेपर आहे है ना, शनिवार आहे है ना, आणि वेळ आहे सकाळी 11:30 ते 1:30. याचे डिस्कस करणार आहेत. पेपर स्वरूप कसं असणार आहे है ना, कट ऑफ काय लागणार आहे, नियोजन कसं करायचं, पेपर सोडवायचा कसा, नेमकं काय काय करायचं, भानगडी, 32 दिवसाचं नियोजन कसं करायचं. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. ठीक आहे, तर वाघ हो, बघा इकडं आता बघा पेपर स्वरूप. पहिला मुद्दा आहे, एक प्रश्न 1.25 मार्काला आहे, एक प्रश्न 1.25 मार्काला आहे. 80 प्रश्न आहेत, 100 गुण आहेत. 80 प्रश्न आहेत, 100 गुण आहेत. एक प्रश्न 1.25 मार्काला आहे. ठीक आहे. तर पेपर स्वरूप कसं असणार आहे? गेल्या वर्षी 18 जानेवारीला पेपर होता. गेल्या वर्षी पेपर कधी होता? 18 जानेवारीला. गेल्या वर्षी 18 जानेवारीला पेपर होता, तर आता 13 डिसेंबरला आलाय. एक महिना पेपर लय अगोदर आलाय. हे नाही, एक महिना पेपर लवकर आलाय. पेपर तर लवकर आलाय. तुम्ही म्हणले मग सर, आणि मग आम्हाला सांगा तुम्ही, आणि मग पेपर सोपा येईन का अवघड येईन? मी म्हणलं पेपर कसा येईन, वागा नीट बघा, पेपर बुद्धिमत्तेचा सोपाच येईन. तुम्ही म्हणले ए, म्हणलं हो, बुद्धिमत्ता सोपीच येते. तुम्ही म्हणले सर 50 मार्क आले. म्हणलं हो, 50 मार्क इश येत नाही. बुद्धिमत्तेला 40 प्रश्न असतात, 50 मार्क असतात. ठीक आहे. दररोजची आपली सध्या आता युट्यूबला सुद्धा बॅच आहे, ती सुद्धा बघा संध्याकाळी 7:45 वाजता. ठीक आहे. बरं, रात्री दररोज बॅच बघा, इथून पुढे फायदा होईल तुला. तर बघ भाऊ, पेपर स्वरूप तर बुद्धिमत्ता तर लय सोपी असन, बुद्धिमत्ता सोपी असन, विषय येत नाही. बरं, गणित थोडस लेवल तर हार्ड असेल, थोडीशी असेल, लई नाही. हा, कस काय? कारण कट ऑफ म्हणजे निकाल तर म्हणजे इकडे बघा, गणित जर सोपं काढलं तर सगळ्यालाच समजा आपल्याला जागा असतात, एका जिल्ह्यात जागा असतात 80, एका जिल्ह्यात जागा असतात 80 आणि 500 पोरायला आहे तर 8.75, 8.75, 8.75 मार्क. मग कसं करायचं? त्याच्यामुळं गणित थोडंसं हार्ड येतेच. लई नाही, 5 प्रश्न अवघड येतात, 15 प्रश्न ते इझी हो. 15 प्रश्न लई सोपे असतात. लई सोपे म्हणजे काय बघायचं काम नाही. 15 प्रश्न, 5च प्रश्न अभ्यास असल्यावर ते बी काय अवघड नाही. 10, इकडे बघा, 10 प्रश्न, 8 प्रश्न एकदम सोपे, 8 प्रश्न एकदम सोपे, लई सोपे, सगळ्यांना येणार. ज्यांनी जे थोडा थोडा अभ्यास आपले व्हिडिओ बघितले तर एक महिना जरी बघितले त्याला 8 प्रश्न सोपे तर येणार ते येणार. 8, अरे 8 प्रश्न येणार. ओके ओके. 4 प्रश्न मीडियम असणार, 4 प्रश्न मध्यम असणार. 8 आणि 4 12, हे 12 प्रश्न तर तुम्ही ह्या महिन्यात जरी अभ्यास केला तरी 100% 12 प्रश्न येणार गणिताचे, है ना? 8 आणि 8 16, सॉरी, 8 प्रश्न सोपे, 8 प्रश्न मध्यम, 8 आणि 8 किती झाले? 16 प्रश्न तर येणारच येणार. शेवटच्या महिन्यात जरी चांगलं केलं तर 16 प्रश्न येणार. 4 प्रश्न थोडे कठीण असतात, दरवर्षी असतात. मग ते 4 प्रश्न टार्गेट करायचे. वाग हो, त्या पेपरमध्ये ऑपरेशन करून बघायचं, कॅल्क्युलेशन करून बघायचं, नुसतं असं वाचायचं नाही, वाचायचं नाही, करून बघायचं. हा बरोबर आहे. म्हणजे गणिताचे प्रश्न 15-16 प्रश्न, 8 सोपे, 8 मध्यम, मध्यम म्हणजे सोपेच, आणि 4 एक थोडेसे कठीण असतात. कठीण म्हणजे लय अवघड नाही, अभ्यास केल्यावर काहीच अवघड नाही. ज्यानं पेपर सोडविले तर 100 मार्काचे 30, कमीत कमी 20-30 पेपर सोडविले त्याला काय अवघड नाही. ठीक आहे. मराठीचा भाग कसा येईल इकडे बघा. मराठीचा समानार्थी विरुद्धार्थी शब्द जास्तीत जास्त करा. समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय आहे ना, अजून शब्दयोगी अव्यय आहे ना, हे 8 शब्दांच्या जाती करा. काळ आणि काळाचे प्रकार, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ हे एक करा. त्याच्यात नामामध्ये सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम हे सुद्धा करा. ठीक आहे. तर बघा शब्दांच्या जाती, काळ आणि काळाचे प्रकार, शब्दांच्या जाती, काळ आणि काळाचे प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, याच्यावर जास्त फोकस करा. ठीक आहे. उतार्यामध्ये प्रश्न येतात, तर उतारा दोनदा वाचा. उतारा तुमचा बघा किती किती वेळामध्ये उतारा वाचणं व्हायलाय, किती वेळ लागायलाय, किती टाइम लागायलाय उतारा वाचायला, हे सुद्धा घडी लावून बघायचं. हा ठीक आहे. मग उतारा व्यवस्थित म्हणजे पेपर बघा, पेपरचं मराठी पेपरचा कट ऑफ कशावर अवलंबून आहे? समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर कट ऑफ अवलंबून असते. वाक्य लक्षात ठेवा. ज्या मुलांना उतार्यातले प्रश्न सगळे येतात, आता प्रश्न येतात खालीलपैकी सत्य विधान कोणते, खालीलपैकी असत्य विधान कोणते, म्हणजे खालीलपैकी योग्य विधान, अयोग्य विधान. ठीक आहे. प्रतिशब्द म्हणजे समानार्थी शब्द, अन्वय अर्थ म्हणजे सुद्धा समानार्थी शब्द, उलट अर्थी शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द. बस, प्रतिशब्दाचा अर्थ समानार्थी शब्दच होते, अन्वय अर्थाचा बी अर्थ समानार्थी होते, अर्थाचा अर्थ समानार्थीच होते. उलट अर्थी म्हणजेच काय, विरुद्धार्थी, उलट अर्थी म्हणजे काय, विरुद्धार्थी. ठीक आहे. तर याचं नियोजन इकडे बघा. तर भाऊ याचं नियोजन कसं करायचं आता, टाईट लक्ष द्या, टाईट बसा थोडस. तर बघा बघा है ना, मराठीचा पेपर समानार्थी विरुद्धार्थी, ठीक आहे, समानार्थी विरुद्धार्थी, शब्दांच्या जाती, काळ आणि काळाचे प्रकार, आणि बघायचं कसं है ना, मध्यमच पेपर येणार मराठी, लय हार्ड बी नाही येणार, लय सोपी बी नाही, मराठी मध्यमच येणार हा. पण मराठीचे हे मी ज्या 4 टॉपिक सांगितले ते करावंच लागतात. समानार्थी शब्द अवघड अवघड बघा बाबा, विरुद्धार्थी शब्द, तसे मी व्हिडिओ बी आपल्या युट्यूब चॅनलला वाटलंच तर 100 एखादा व्हिडिओ टाकतो, 50 IMP समानार्थी शब्द, 50 विरुद्धार्थी शब्द किंवा ॲपवर आपल्या नवोदय गुरु ॲपवर टाकतो महत्वाचे 50 समानार्थी शब्द, 50 विरुद्धार्थी शब्द आणि काळ आणि काळाचे प्रकार आणि शब्दांच्या जातीवर असे 4 व्हिडिओ टाकतो. विषय संपला मग, है ना. बरं, आणि आता हे झालं आपलं पेपरचं स्वरूप. कट ऑफ किती लागल, ठीक आहे. कट ऑफची विषय झाला तर बघा, आता पेपर जवळ आलाय, तुम्ही म्हणले सर कट ऑफ कसा लागल? नवोदयला 80 जागा असतात भाऊ, मग 80 जागा असतात म्हणल्यावर इकडे बघा, ग्रामीणचं कट ऑफ तर आता स्पर्धा वाढली, सगळेजण हुशार झाले, तर 10 वर्षाखालची गोष्ट वेगळी होती, ठीक आहे. तर आता सगळेजण अभ्यास लईच करायला तर, है ना. म्हणून आता ग्रामीणचा तर कट ऑफ 3.75, ठीक आहे, पकडून चला. त्याच्यात मी सरासरी काढली, हा सरासरी सरासरी म्हणतोय मी, हा. प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळा असू शकते, एक वेगवेगळ्या जिल्ह्याचा कट ऑफ वेगवेगळा असते, पण एक सरासरी है ना. हे ग्रामीणचा कट ऑफ झाला 3.75 आणि शहरीचा 95 किंवा 95 प्लस असते, ठीक आहे. मी काय खोटं नाही बोलत, उगं खोटं बोलून म्हणजे मी सांगितलं बाबा ग्रामीणचा इथं 85.75 लागतंय आणि शहरीचा 90 लागते, काय करायचंय, लागते तेवढं लागते, बरोबर आहे. आणि या वर्षीपासून मार्क दिसायले, तर गेल्या वर्षीपासूनच मार्क दिसायत, पण गेल्या वर्षी लेट दिसू लागले. पहिले नवोदयला मार्क, नवोदयचे मार्क दिसत नव्हते, आता मार्क शो व्हायले. तर तुम्हाला गेल्या वर्षी थोडे लेट लागले, पण वाग हो, तर ह्या वर्षीपासून थोडे मार्क लवकर दिसणार तुम्हाला. मराठीत किती पडले, पहिले बुद्धिमत्तेत किती पडले 50 पैकी, मग गणितात किती पडले, मग मराठीत किती पडले, है ना. तर त्याच्यामुळे बघा ग्रामीणच्या मुलांनी इतके मार्क पडतात, कोणता जिल्हा असो टार्गेट ठेवायचं 3.75 गुण आले पाहिजे. 3.75, 3.75 गुण म्हणजे 80 पैकी प्रश्न किती? मी म्हणलं 75 प्रश्न. 80 पैकी किती प्रश्न? 75 प्रश्न आले, 75 किंवा 75च्या वर प्रश्न आले पाहिजे. प्रश्न म्हणाल मी, प्रश्न 80 प्रश्नापैकी 75 किंवा 75च्या वर. शहरीच्या मुलांनी 76च्या वरीच आणले पाहिजे, 77 प्रश्न, 78, 79, 80. नवोदयला 80 प्रश्न असतात आणि गुण असतात 100. मी प्रश्नाचं वेगळं म्हणायला, गुणाचं वेगळं. नियोजन कसं करायचं? 100 मार्काच्या टेस्ट सोडवा, वेगवेगळे पुस्तकं घ्या, आहे ना. टेस्ट सिरीज जवळपास ह्या 30-32 दिवसात 20 तरी पेपर सोडवा. 100 मार्काचे 20 ते 30 पेपर सोडवा. दररोज एक एक जरी सोडला तर 30 दिवसात 30 पेपर होतात, तर विषयच नाही, ठीक आहे. 30 दिवसात 30 पेपर, दररोज एक एक पेपर सोडवायचा म्हणजे सोडवायचा, ठीक आहे. पेपर आणि गोल ह्याच्यावर सोडवायचा, तर टीका नाही करायच्या. आन्सर शीट मी नवोदयच्या वर्कबुक मध्ये देखील आन्सर शीट पाठवली, गोल करायचं कसं, गोलची आन्सर शीट नवोदयची वर्कबुक आहे त्याच्यात <coughs> गोलचं पाठवलंय, ठीक आहे. नवोदयची आन्सर शीट.
पाहिजे असेल तरी बी ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा वाटलंच तर. ठीक आहे. तर सगळ्यांकडे आहे, सगळ्या मुलांकडे आहे गोल करायची जी आन्सर शीट मेन परीक्षेत येते ती, वाटलंच त्याची कलर प्रिंट काढा आणि गोल करायची प्रॅक्टिस करा. हॉल तिकीट कधी येताल तर आता 20 नोव्हेंबर पर्यंत हॉल तिकीट 100% येतीलच. 20 ते 25 नोव्हेंबर पर्यंत, त्याच्या अगोदरच येतील, 25 नोव्हेंबरच्या अगोदर येतीलच. ठीक आहे. बरं, नियोजन कसं करायचं तर 30 दिवसात 30 पेपर सोडवा. जे अवघड जाते, जे टॉपिक अवघड जाते त्याला जास्त जास्त जोर द्या. ज्याच्यावर अवघड, समजा तुम्हाला एखादा अवघड जाते, शब्दांच्या जाती अवघड जातात, त्याच्यावर जास्त प्रॅक्टिस करायची. 10 प्रश्न, 20 प्रश्न, 50 प्रश्न करा. ठीक आहे. समानार्थी शब्द अवघड जातात त्याच्यावर जोर द्या जास्त. संख्या आणि संख्या पद्धती अवघड जाते त्याची जास्त गणित करा. परिमिती क्षेत्रफळ अवघड जाते त्याची जास्त नियोजन करायचं. म्हणून जे अवघड जाते, ठीक आहे. तसंच तुम्हाला म्हणलं अजून सोपं व्हायचं असेल तर ऑनलाईनचे मुलं आताच चान्स गेला नाही, 32 दिवसात तयारी होण्याच्या करायचीच असेल तर प्ले स्टोअरवरून जायचं, नवोदय गुरु ॲप डाउनलोड करायचं. ठीक आहे. तसंच किंवा तुम्हाला प्लस नुसत्या PDFच पाहिजे असल्या, गेस पेपर 10, वर्कबुक गणिताचे आणि मराठीचे 10 पेपर, तर या क्रमांकावर कॉल करायचा किंवा व्हॉट्सअपला हाय मेसेज पाठवायचा. चला, ही माहिती सगळ्यांना समजली असेल मी आशा करतो, अपेक्षा करतो. आणि ही माहिती सगळ्या आपल्या छोट्या छोट्या बालमित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा नक्कीच होईल. ह्या 30-32 दिवसात काही जणांना अजून परीक्षा बी कधी माहीत नाही. ठीक आहे, यांना नक्कीच फायदा होईल. आणि चौथीची यावर्षी जे तिसरीतून चौथीला मुलं झाले, चौथीतून पाचवीला जाणार आहेत, यावर्षी चौथीला आहेत, त्यांची आपली नवोदयची ऑनलाईन बॅच 1 जानेवारीपासून सुरू आहे. ठीक आहे. मग त्यांच्यासाठी बी त्यांनी पण चौथीला ज्या मुलं असतात त्यांनी पण या क्रमांकावर कॉल करायचा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद वागा, धन्यवाद ताई, धन्यवाद दीदी.